जय शिवराय मित्रांनो, तुम्ही आता पीक विमा आला का नाही, तुमचा पीक विमा जमा झाला का नाही हे तुम्ही आता घरबसल्या मोबाईलवरती पाहू शकताय. ते कसं पाहायचं अगदी 2 मिनिटात आपण तुम्हाला पाहणार आहोत. तुम्ही वेगवेगळे ऑप्शन निवडून तुम्हाला जो ज्या वर्षाचा पाहिजे तो तुम्ही पीक विमा पाहू शकताय. तर त्यासाठी काय करायचं, तुम्हाला एक नंबर आहे PM किसानचा पीक विमा संदर्भातला चॅट बॉक्स नंबर आहे, त्याला तुम्ही सेव्हसुद्धा करायचं नाही, फक्त तो नंबर कोणालाही पाठवून ठेवायचा आहे किंवा पाठवायचा मित्राला किंवा स्वतःला पाठवायचा, कुठेही पाठवायचा. हा नंबर आहे तो सेव्ह करायचा नाही, असा फक्त सेंड करायचा कोणालाही. तो सेंड केल्यानंतर त्याच्यावर पुन्हा एकदा क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काय येणार, चॅट विथ हा नंबरवर येणार, त्यावर चॅट विथ या नंबरवर क्लिक करायचं. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही PM फसल बीमा योजना ह्यावरती जाणार आहात. तिथं तुम्हाला फक्त सुरुवातीला हाय म्हणून पाठवायचं आहे, हाय पाठवायचं. त्यानंतर सगळे ऑप्शन तुम्हाला येत जाणार आहेत. तुम्ही जो जो ऑप्शन तुम्हाला पाहिजे तो निवडत राहायचं. हे बघा, PM पोर्टलची लिंक आहे, डायरेक्ट तुम्ही पोर्टलवरही जाणार आहे, वेबसाईटवरती जाऊ शकता, कॉल सेंटर कॉल पण तुम्ही करू शकता. तर बाकी काय करायची गरज नाही, इथं फक्त तुम्हाला हा जो आहे सी ऑल ऑप्शन ह्या निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रीमियम कॅल्क्युलेटर हे तुम्हाला निवडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन येत राहणार आहेत. 2 मिनिटानंतर तुम्हाला ते काही सेकंदानंतर तुम्हाला ते ऑप्शन येतात. आता बघा, इथं रब्बी 2024 आला आहे, खरीप 2024 आला आहे. तुम्हाला कोणतं पाहायचं आहे ते तुम्ही इथं पाहू शकता. शिवाय सी ऑल म्हणून आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे लोड मोर खरीप 21, 22, 23, 24चे तुम्ही इथं पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला इथं वेगवेगळे ऑप्शन येणार आहेत. तर तुम्हाला कोणता जमा झाला आहे की नाही हे तुम्ही चेक करायचे, ते तुम्ही इथं चेक करू शकता. त्या
तर बघा, तुम्ही जे वर्ष टाकाल त्या वर्षाचा डेटा तुम्हाला तिथं मिळणार आहे. जर इथं एखादं सिलेक्ट केलं तर ते त्या वर्षाचा तिथं डेटा मिळतो, तुमचं नाव वगैरे सगळं, पॉलिसी ID हे सगळं तिथं मिळतं. आपण 2023चं चेक केलं, एकदा चेक केलं की ते तुमचा परत ते ऑप्शन नंतर चेक करण्याचं दाखवत नाही. त्याचा डेटा इथं आपल्याला मिळालेला आहे 2023चा. तुम्ही 2024, 22 याच्या संदर्भातली पाठीमागचीसुद्धा पाहू शकता. त्यामुळे तुम्हाला पैसे आले की नाही हे तुम्हाला तिथं कळणार आहे. जर असे वेगवेगळे आपण टाकले वेगवेगळ्या वर्षाचे तर तिथं तुम्हाला तिथं त्यांचा रिप्लाय येतो की बाबा त्या वर्षामध्ये तुम्हाला पीक विमा मिळालेला आहे की नाही, कोणत्या पिकासाठी मिळालेला आहे आणि किती रुपये मिळालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तिथं पॉलिसी ID, application number, नंतर व्हिलेजचं नाव येतं, तुमचं क्रॉपचं नेम येतं, लँड सर्वे नंबर येतो, इन्शुरन्सचा जे काही नंबर आहे, जी काय अमाऊंट आहे ते सुद्धा तुम्हाला तिथं तुमच्या अकाउंटवरती तिथं सगळी दिसते. म्हणजे तुम्ही त्या वर्षाचा रब्बी हंगामाचा, खरीप हंगामाचा पीक विमा आपल्याला जमा झालेला आहे की नाही हे तुम्ही तिथं पाहू शकता. यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुमचा जो ज्या मोबाईल नंबरवरून तुम्ही मेसेज करणार आहात तो मोबाईल नंबर तुमचा बँकेशी अटॅच असणं फार गरजेचं आहे तरच तुम्हाला त्या संदर्भातली डिटेल मिळते आणि तो नंबर रजिस्ट्रेशनला असणं फार गरजेचं आहे, तरच तुम्हाला त्या संदर्भातली डिटेल मिळते. तर अशा पद्धतीने हा नंबर आहे. ह्या नंबरवरती तुम्ही फक्त मेसेज करायचा आहे आणि तिथं त्यांच्यासोबत फक्त त्यांच्यासोबत चॅट करत राहायचं आहे, त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देत राहायचं आहे. तुम्हाला जो पाहिजे ऑप्शन तो तुम्ही निवडायचा. तुम्हाला तिथं कोणत्या वर्षाची खरीपची रब्बीची रक्कम जमा झालेली आहे, तो पीक विमा मंजूर झालेला आहे, पैसे आलेले आहेत, ते तसं कळणार आहे. त्यामुळे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जाता जाता लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.